महिलांना उमेदवारी मिळणं हे किती अवघड आहे हे मी वेगळं काही सांगायला नको. अर्थात तशा चर्चा आणि बातम्या या तुम्ही वाचल्याच असतील. याच्यावर अनेक विद्वत्तापूर्वक लोकांनी लेखनही केलेलं असेल, तुम्ही ते वाचलं नक्कीच असेल. गेल्या अनेक वर्षांपासून राजकारणामध्ये महिलांचा टक्का वाढावा किंवा महिलांना प्रतिनिधित्व मिळावं आणि महिलांनी अधिकाधिक राजकारणात यावं म्हणून जगभरात वेगवेगळ्या पद्धतीचे प्रयोग केले जात आहेत आणि त्यासाठी वेगवेगळी स्ट्रॅटेजी ही आखली जाते. पण जेव्हा अशा पद्धतीनं काम करण्याची वेळ येते तेव्हा काय होतं ते तुम्ही आता बघताच आहात. Loksabha मध्ये किती महिलांना उमेदवारी दिली आहे, कुठल्या पक्षानं किती दिली आहे हेही तुम्ही बघा, त्याचा अनालिसिस करा आणि आम्हाला ते नक्की कळवा. आजच्या आपल्याचा व्हिडिओचा जो काही प्रपंच आहे तो जरा वेगळ्या कारणासाठी आहे आणि तो म्हणजे poonam mahajan यांचा पत्ता जो आहे तो Mumbai मधनं कट झालेला आहे. म्हणजे poonam mahajan यांची उमेदवारी जी आहे ती आता मिळणार नाहीये असं एकंदरीतच आपल्याला दिसलेलं आहे. गेल्या अनेक महिन्यांपासून या Loksabha च्या निवडणुकांमध्ये कुठला पक्ष कुणाला उमेदवारी देणार याविषयी बरीच खलबत चाललेली होती. पण आता आपण बघतोय की महायुतीनं त्यांचा उमेदवार जाहीर केलेला आहे आणि Mumbai मध्ये ज्या खास आणि स्टार आपण ज्यांना म्हणू शकू अशा या भाजपच्या poonam mahajan यांना मात्र उमेदवारी दिली गेलेली नाहीये. त्यांच्याऐवजी ujjwal nikam यांना उमेदवारी दिल्याचं जाहीर झालेलं आहे आणि या सगळ्या संदर्भात poonam mahajan यांनी स्वतः ट्विट करून ही माहिती दिलेली आहे. या ट्विटमध्ये त्या असंही सांगतात, म्हणजे अनेकदा उमेदवारी मिळाली नाही तर जाहीरपणे बरेच उमेदवार नाराजी व्यक्त करतात, पण poonam mahajan यांनी अतिशय नम्रपणे याचा स्वीकार केलेला आहे आणि त्यांनी असं सांगितलंय की मला अगदी भारताची मुलगी म्हणून भाजपमध्ये ट्रीटमेंट मिळालेली आहे आणि त्यामुळे जो काही पक्षाचा निर्णय आहे तो मी अतिशय नम्रपणे स्वीकारते आहे. खरं तर poonam mahajan यांना ज्या वेळेला उमेदवारी मिळाली त्यावेळेलाच आपण बघत होतो की ज्या पद्धतीचं राजकारणामध्ये जी काही परिस्थिती होती ती बऱ्याचदा Pramod mahajan यांच्याविषयी एक सॉफ्ट कॉर्नर अनेकांच्या मनामध्ये होता आणि त्यानंतर poonam mahajan म्हणजे Pramod mahajan गेल्यानंतर पूनम महाजनांना उमेदवारी दिली गेली. पण पुढे हळूहळू अर्थातच एक प्रकारचं राजकारण आपण ज्याला म्हणू शकतो अशा या राजकारणाच्या बळी ठरल्या का? तुम्हाला याबद्दल काय वाटतं हे नक्की कळवा. ujjwal nikam हे जिंकतील का? ते किती दमदार उमेदवार ठरू शकतात याबद्दल तुमचं मत काय आहे तेही आम्हाला नक्की सांगा. पण या सगळ्यांमध्ये महिलांची संख्या राजकारणामध्ये हळूहळू घटती आहे, हा मात्र चिंतेचा विषय आहे. आणि केवळ संख्या वाढवून उपयोग नाहीये, तर या संख्याबळावर अधिकाधिक महिलांना आवश्यक असणाऱ्या पॉलिसीमध्ये महिलांनी निर्णय घेणं आणि त्या पद्धतीचं डिझायनिंग करणं हेही अपेक्षित आहे. महिला नेत्या सध्या ते करताय असं तुम्हाला वाटतं का? याबद्दलचं तुमचं मत काय हे नोंदवायला विसरू नका. आणि poonam mahajan यांचं राजकारणामध्ये काय होणार, त्यांच्या राजकीय करिअरचं काय होणार असं तुम्हाला वाटतंय? आम्हाला हे कळवायला विसरू नका. तुर्तास इथेच थांबूया. नमस्कार.